जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रम सावंत यांच्या विकास कामाविषयीचा धावता आढावा आपण या बातमीच्या माध्यमातून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊया या बातमीचा आढावा. जत शहराच्या नळपाणी पुरवठा योजनेकरता बिरनाळ तलावामध्ये पाणी आरक्षित करून मिळण्याबाबत मुंबई मंत्रालय येथे बैठक पार पडली होती. जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे मंत्रालयात जलसंपदा मंत्री नामदार जयंत पाटील, पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील, संबंधित विभागाचे सचिव अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये बैठक झाली होती. बिरनाळ तलाव वर्षातून 2 वेळा म्हैसाळ योजनेच्या पाण्याने भरला जात होता. जत शहराच्या पिण्याच्या पाण्याकरता वर्षातून 4 वेळा बिरनाळ तलाव भरून देण्याबाबतचा निर्णय बैठकीत झाला. त्यामुळे जत शहराच्या पिण्याचे पाणी कमी पडणार नाही. त्यामुळे जत शहराचा पाण्याचा प्रश्न निकाली निघाला. तसेच जत तालुक्यातील 12 तलावांना म्हैसाळ सिंचन योजनेचे पाणी जाऊ शकते. त्यातून 29 गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटू शकतो. या विषयावर बैठकीत चर्चा झाली. सदरच्या तलावाची दुरुस्ती करून लवकरच पाणी सोडण्याबाबत नियोजन करण्याचे आदेश मंत्री महोदय यांनी दिले. या बैठकीस जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी, जत नगर परिषद जतचे मुख्याधिकारी, जिल्हा बँक संचालक सरदार पाटील, नगरसेवक निलेश बामणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे रमेश पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. वाढदिवस विशेष जाहिरात माहिती. म्हैसाळ योजनेची वचनपूर्ती पाणीदार आमदार. म्हैसाळ योजनेसाठी एकूण 556 कोटी रुपयांचा निधी. विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजुरी. पहिल्या टप्प्यात 1000 कोटींची कामे सुरू. तुपची बबलेश्वर आधार लवकरच 2 राज्यात करार. इतिहासात प्रथमच विधिमंडळात घुमला बुलंद आवाज. रस्ते विकासाने जत तालुक्याच्या विकासाला गती. शेतकऱ्यांचा आधारवड. शेतकऱ्यांना केलेल्या विविध मदत. कृषी विभाग, शेतकरी अपघात, मुख्यमंत्री सहाय्यता निधी आदींची ठळक आकडेवारी व माहिती देणे. 5 वर्षात हजारो कोटींची कामे, प्रशासकीय इमारत, शाळा, खोल्या, विविध खात्यांच्या इमारती अशा अंगांनी ठळक माहिती. जलसंधारणातून जलसमृद्धीकडे, जलसंधारण, जलसंपदा आदी ठळक घडामोडी. विक्रम फाउंडेशन, कला, संस्कृती, साहित्य, दिव्यांग आरोग्य शिबिर, महिला बचत गट सक्षमीकरण असे ठळक उपक्रम द्यावेत. गतिमान आमदार, गतिमान प्रशासन, सतत विविध विभागांच्या बैठक, लोकाभिमुख प्रशासन अशा अंगाने माहिती. जत शहराचे प्रमुख शहरात कोट्यावधींची कामे, सरकारला यादी, ढोबळ आकडेवारी, शहराचा दादांवर विश्वास अधिक दृढ. जतचे विभाजन मागणी, महसूल मंडळाची अधिकची मागणी व निर्मिती, संख येथे ग्रामपंचायत न्यायालयाची स्थापना, उमदी येथे अप्पर तहसील कामकाजाची मागणी, कृषी मंडळाची वाढीव मागणी, विजेचा मोठा अनुशेष काढला, MIDCची मागणी केली. जत तालुक्यातील प्रत्येक समाजाला न्याय, शासनाच्या योजनांचा लाभ तळागाळापर्यंत पोहोचवण्यात यशस्वी, पुन्हा दादाच हवेत आमदार अशी लोकभावना, शेतकरी, तरुण महिलांच्या प्रतिक्रिया. याच दरम्यान दादांनी केलेल्या कामांची थोडक्यात माहिती.
जत तालुक्यामध्ये दुष्काळाचा प्रश्न मोठा होता. जत पूर्व भागामध्ये पाण्याची भीषण टंचाई असायची, परंतु आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पाठपुरावा करून कर्नाटक राज्यातील तुबची बबलेश्वर पाणी योजनेचे पाणी जत पूर्व भागास मिळवून दिले व त्यामुळे जत पूर्व भागाचा पाणी प्रश्न सुटला. ज्या जत तालुक्यात फेब्रुवारी मार्च महिना आला की टँकर आणि चारा छावणा सुरू कराव्या लागत होत्या, त्या जत तालुक्यात गेल्या 3 वर्षात एकाही गावाला टँकरने पाणी द्यावं लागलं नाही. जत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पाण्याच्या प्रश्नांकरता अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांकरता पावसाळ्यात पुराचे वाहून जाणाऱ्या पाण्याद्वारे जत तालुक्यातील व तलावातील भरून घेतल्याने त्याचा लाभ शेतकऱ्यांना उन्हाळ्यात झाला. जत तालुक्यामध्ये विजेचा प्रश्न मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना भेडसावत होता. जत तालुका विस्ताराने मोठा असला तरी टीसींची संख्या मर्यादित होती. त्यावर टीसीवर लोड जास्त आल्याने ते आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांनी नितीन राऊत यांची भेट घेऊन जत तालुक्यातील टीसी करता 8 कोटी इतका निधी मंजूर करून आणला, ज्यातून जत तालुक्यात 137 नवीन टीसी बसवल्या जाणार आहेत. जत तालुक्यातील 23 पाझर तलावाचे साठवण तलावात रूपांतरण करणे. 2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आल्यानंतर लगेचच जत तालुक्यामध्ये MIDC मंजूर करण्यासाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांच्याकडे पाठपुरावा केला. MIDC विभागाच्या सर्व उच्चस्तरीय अधिकारी यांची मीटिंग घेऊन त्यामध्ये जत तालुक्यातील उपलब्ध जागांची पाहणी करण्याचे निर्देश दिले. जत तालुक्यातील आणि शहरातील नागरिकांच्या आणि युवा वर्गाच्या आरोग्यासाठी या वेळी प्रशस्त क्रीडा संकुल उभा केलाय आणि त्यासाठी जागांची कमतरता होती. सांगली रस्त्यानजीक 4 एकर महसूल विभागाची जागा क्रीडा संकुलसाठी घेऊन त्यामध्ये सर्व इंडोर आणि आउटडोअर क्रीडा प्रकारांचा समावेश असणाऱ्या क्रीडा संकुलाचा 4 कोटी रुपये प्रस्ताव महाराष्ट्र शासनास पाठवलाय. जत तालुक्यातील पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी जलजीवन मिशन योजनेमध्ये जत तालुक्यातील 106 गावांचा समावेश असेल. संख अपर तहसील कार्यालयासमोर जोडलेली जत शहरास नजीकचे असणारे गावे परत जत तहसील कार्यालयास जोडली व वळसंग या नवीन मंडळाची निर्मिती केली. ड्रॅगन फ्रूट या पिकास फळपीक म्हणून समावेश करण्यासाठी महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रश्न उपस्थित केला. तसेच ड्रॅगन फ्रूटचा समावेश रोजगार हमी योजनेत करून घेतला. जत नगर परिषद जत करता एकूण 7 कोटींचा निधी कोरोनाच्या कालखंडातही अडचण असताना मंजूर करून आणला. कोरोना काळात जत तालुक्यात ऑक्सिजनचा तुटवडा जाणवत होता, त्यामुळे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत येथील आरोग्य केंद्रात सुसज्ज ऑक्सिजन प्लांट उभा केला. जत तालुक्यातील रुग्णवाहिका अभावी रुग्णांचे हाल होत होते, त्याकरता रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली.
जत शहराच्या लगतची गावे संख महावितरण उपविभागास जोडली होती. त्या गावातील लोकांची खूप दिवसांची मागणी होती की जत शहरालगत असणारी गावे महावितरण कंपनीच्या जत कार्यालयाशी जोडण्यात यावे. कारवाई सुरू आहे, लवकरच यावर आदेश जारीही होतील. जत तालुक्याच्या इतिहासात सर्वाधिक वेळा महाराष्ट्राच्या अधिवेशनात जत तालुक्याचे प्रश्न मांडले. जत तालुक्याच्या प्रश्नांचा पाठपुरावा केला. शिक्षकांचे प्रश्न विधानसभा अधिवेशनात मांडले. धनगर समाजासाठी न्यूक्लियस बजेट तरतूद ठेवून त्यांना निधी उपलब्ध होण्याबाबत डॉक्टर कोरोना काळात आपला जीव धोक्यात घालून काम केलेले कोरोना योद्ध्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या अधिवेशनात मांडले. जत तालुक्यात सर्वप्रथम राज्यस्तरीय क्रॉस कंट्री स्पर्धेचं यशस्वी आयोजन आमदार विक्रमसिंह सावंत आणि त्यांच्या विक्रम फाउंडेशन यांनी केले. जत तालुक्यातूनही 3 राष्ट्रीय महामार्ग गेले. त्यातील मंगळवेढा ते उमदी हा राष्ट्रीय महामार्ग पूर्ण झाला असून तोच राष्ट्रीय महामार्ग उमदी ते कोत्याव बोबलाद राज्य हद्दपर्यंत नव्याने नितीन गडकरी साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून मंजूर करून आणला. जत नगरपालिका क्षेत्रातील दलित वस्तीच्या विकासासाठी सामाजिक न्याय विभागामार्फत 2 कोटी 7 लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला. जत तालुक्यातील अल्पसंख्याक समाजाच्या मागणीनुसार अल्पसंख्याक समाजाच्या विकास कामांना 2 कोटी 10 लाख इतका निधी विकासाचा मंजूर करून आणला. जत विकास तालुक्यातील विस्ताराने मोठा असल्याने निधीची कमतरता जाणवत असते, त्यामुळे ती कमतरता पूर्ण करण्याकामी विधान परिषद सदस्य आणि राज्यसभा सदस्य यांच्या फंडातून निधी मंजूर करून आणला. जत तालुका विधानसभेच्या दृष्टीने मंत्रालय पातळीवर पाठपुरावा केला. केंद्र शासन धोरणानुसार लवकरच जत तालुक्याचे विभाजन होईल. गेली 8 वर्ष आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जत तालुक्यातील जिल्हा परिषद शाळेतील मुलांना वही वाटप कार्यक्रम राबवला. बेळुंखे तालुका जत येथील लघु पाटबंधारे तलावाच्या 4.50 किलोमीटर इतक्या लांबीच्या कॅनॉलचे अस्तरीकरण मंजूर करण्यात आले. 27 डिसेंबर 2021 मध्ये झालेल्या अतिवृष्टीमध्ये जत तालुक्यातील द्राक्ष व डाळिंब इतर पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले होते. विधानसभेमध्ये प्रश्न उपस्थित करून जत तालुक्यातील शेतकऱ्यांना जवळपास 7 कोटी इतका नुकसान भरपाई मिळवून दिली आहे. जत तालुक्यातील 7 प्रमुख रस्त्यांसाठी मुख्यमंत्री सडक योजनेअंतर्गत 49 कोटी निधी मंजूर करून आणला. अर्थसंकल्प फेब्रुवारी 2023 ते 24 मधून आमदार विक्रमसिंह सावंत यांनी जत तालुक्यातील रस्त्याच्या कामासाठी 25 कोटीचा निधी मंजूर करून आणला. जलसंधारण महामंडळ औरंगाबाद कडून परत नवीन कामांसाठी 17 कोटी 54 लक्ष रुपये मंजूर करून आणले. म्हैसाळ प्रकल्पातील जत भागाची पाहणी 23/10/2021 पर्यंतची आकडेवारी. प्रकल्पाची जत भागाची किंमत 12,008 कोटी रुपये. सन 2019 पर्यंत झालेला खर्च 532 कोटी रुपये. सन 2019 ते 2021 पर्यंत झालेला खर्च 282 कोटी. म्हैसाळ उपसा सिंचन योजनामधील जत तालुक्यातील लाभक्षेत्रातील गावे 77. अखेर 2021 जत तालुक्यातील प्रत्यक्ष लाभ मिळालेली गावे 48. 2019 ते 21 पर्यंत जत तालुक्यातील प्रत्यक्ष लाभ मिळालेली गावे 18. सन 2019 नंतर जत तालुक्यात मुख्य कालवा शाखावर 40 किलोमीटरपर्यंत कामे पूर्ण करून प्रथम पाणी देण्यात यावे. तसेच वितरिका, लघुवितरिका इत्यादींसह एकूण साधारण 100 किलोमीटरची कामे पूर्ण करून बंदिस्त नलिका वितरण प्रणालीद्वारे सिंचनाचा लाभ दिला. भूसंपादन. जत भागातील भूसंपादन करावयाचे क्षेत्र 1265 हेक्टर. सन 2019 पर्यंत जत तालुक्यातील पूर्ण झालेले भूसंपादन क्षेत्र 264. सन 2019 ते 2021 पर्यंत जत तालुक्यातील पूर्ण झालेले भूसंपादन प्रस्ताव 140. जत तालुक्यातील प्रांत कार्यालयात मंजुरीसाठी सादर केलेले भूसंपादन प्रस्ताव 442. जत तालुक्याचे भाग्यविधाते, गोरगरिबांचे कैवारी, लोकप्रिय व पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक जत तालुका काँग्रेस कमिटी आणि विक्रमदादा फाउंडेशन.